जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
श्री चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी.
विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत रघुवंशींनी घेतली विधान परिषदेच्या सदस्यत्वाची शपथ. नंदुरबार येथे मार्च बावीस रोजी भव्य स्वागतासह जाहीर सभा. नंदुरबार शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विधान परिषद सदस्यत्वाची शपथ घेतली.
मी
मी
आमदार झाल्यानंतर त्यांचे प्रथमच मार्च बावीस रोजी नंदुरबारात आगमन होणार
शांतता ठेव.
चंद्रकांत विमलताई बटेसिंग रघुवंशी विधान परिषदेचा सदस्य निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
असल्याने त्यांची मिरवणूक काढून सुभाष चौकात नागरी सत्कार व शिवसेना मुख्य नेते, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त करण्यासाठी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी विधान परिषदेवर निवडून आले आहेत.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
मुंबईत विधान परिषदेच्या सदस्यत्वाची शपथ घेतली असून मार्च बावीस रोजी सायंकाळी पाच वाजता त्यांचे धुळे चौफुलीवर स्वागत करण्यात येऊन मिरवणूक काढण्यात येईल. धुळे चौफुली, मोठा मारुती मंदिर, नाट्यमंदिर परिसर, अंधारे चौक, आमदार कार्यालयामार्गे मिरवणूक सुभाष चौकात येईल. त्या ठिकाणी साय सात वाजता जाहीर सभा घेण्यात येईल. जाहीर सभेत आमदार चंद्रकांत रघुवंशी, विधानसभेचे आमदार आमशा पाडवी यांचा नागरी सत्कार करण्यात येणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
श्री चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी.
मी
मी
शांतता ठेव.
चंद्रकांत विमलताई बटेसिंग रघुवंशी विधान परिषदेचा सदस्य निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
नमस्कार.